एका सुनेची व्यथा नक्की ऐका. चेतना आपल्या सासरी जाऊन जेमतेम 1 ते 1.5 वर्ष झाले असेल. माहेरी घर आई वडिलांना अगदी खायला उठलं होतं. चेतना मात्र आपल्या संसारात एकूणच रमली होती. चेतनाचं बोलणं म्हणजे खूपच मोजकं. सासरीची चेतना जास्त बोलायची नाही, म्हणून सासरी आपलं मत ती क्वचित देत असे. सासरकडची मंडळी ही भारीच आकडू. नवीन नवीन चेतनाच्या माहेरची मंडळी आलेली सासूबाईंना आवडत नसे, म्हणून चेतना आधीच माहेरच्या मंडळींना सांगत असे, आलात तर जास्त काही बोलू नका, आपल्या लेकीला त्रास होऊ नये असं जर वाटत असेल तर, म्हणून तिचे आईवडीलही जास्त बोलायचे नाही. चेतना उत्तम अशी कथक नृत्यांगना होती, शिवाय विज्ञान विषयाची पदवीधर. लग्न होऊन सुरुवातीलाच आपल्या नवऱ्याचा आणि सासूचा जाच सहन करणं हे तिला अंगवळणी पडलं होतं, म्हणून सतत असलेली भीती चेतनाच्या मनात उभी राहत होती. सुमनबाई म्हणजे चेतनाच्या सासूबाई. त्यांचं वागणं म्हणजे खूपच विचित्र. बाहेरचा कुणी पाहुणा आला की त्याचं वागणं बदलत असे. अगदी कामावाली बाई जरी आली तरी त्यांच्या वागण्यात बदल होत असे. कामावाल्या बाई म्हणजे आशा मावशी, अत्यंत मनमोकळ्या अशा त्या स्वभावाच्या. आपल्या सुनेचं अशा मावशीबरोबर बोलणंही सुमनबाईंना खपत नसे, म्हणून सारख्या त्या चेतनावर पाळत ठेवून असायच्या. कधी पाळत ठेवता आली नाही की चेतनाला आशा मावशी गेल्यानंतरच स्वयंपाकघरात येण्याची मुभा मिळत असे. सततची पाळत, सततचा धाक याला चेतना अतिशय कंटाळून गेली होती. उठ म्हटलं की उठायचं आणि बस म्हटलं की बसायचं, याचा चेतनाला वीट आला होता. तरीही आला दिवस ती कसाबसा ढकलत असे. चेतनाचं पहिलंच रक्षाबंधन म्हणून माहेरी जाण्यासाठी सासूबाईंकडून परवानगी मिळाली आणि म्हणून चेतनाचे वडील आपल्या लेकीला घ्यायला आले. चेतनाचे सासरे अगदी मनमोकळ्या स्वभावाचे, म्हणून चेतनाच्या वडिलांच्या आणि सासऱ्यांच्या अगदी गप्पा रंगल्या होत्या. चेतना ही माहेरी जाण्याच्या ओढीने भरभर आवरून तयार झाली होती आणि आपल्या वडिलांबरोबर निघायला तयार झाली. माहेरी गेल्यानंतर सुषमाताईंनी म्हणजे चेतनाच्या आईने आपल्या लेकीवरून भाकर तुकडा ओवाळून टाकला. लेकीमुळे परत घरात घरपण आलं या विचारानं सगळी माहेरची मंडळी भारावून गेली. चेतना माहेरी आली तरीही उदास आणि एकाकीच वाटत असायची. म्हणून आईने आपल्या लेकीला विचारलं, चेतू अगं काय झालं, एवढी शांत आणि उदास का वाटते? तेव्हा चेतना म्हणाली, आई, सासूबाईंचं वागणं मला पटत नाही ग. पटत नाही म्हणण्यापेक्षा विचित्र वाटतं. म्हणजे नेमकं काय झालं? आईने असं विचारताच चेतनाचा फोन वाजला. नवऱ्याचा फोन आला म्हणून ती आनंदित झाली, पण तो आनंदही क्षणिक होता.
विकास म्हणजे चेतनाचा नवरा. विकास म्हणाला, काय मग माहेरी गेली, सासरकडच्यांना विसरलीस की काय? नाही, तसं नाहीये, मी कॉल करणारच होते, आत्ताच पोहोचली म्हणून बसली होते. विकास म्हणाला, नक्की आत्ताच पोहोचलीस ना? हो अहो, पण असं का विचारताय तुम्ही? काही नाही ग, विचारलं सहजच. आणि साधा माझ्या आईवडिलांना फोनही नाही केलास अजून. तू जरा त्यांचाही भान ठेवत जा की. मागेही असंच तुझी बोळवण केली तेव्हाही तू साधा मला फोनही केला नाहीस. का इकडे आली की इकडच्यांसारखं वागायचं आणि तिकडे गेलं की जगाचा विसर पडतो तुला. निदान तिथून निघतानाही फोन करत जा जरा. विकासचं हे बोलणं ऐकून चेतना चिडूनच विकासला म्हणाली, तिकडे काय म्हणून येऊ मी? तुमची बायको म्हणून येऊ, आईवडिलांची सून म्हणून येऊ की मोलकरीण म्हणून येऊ? हे चेतनाचं वाक्य ऐकून विकास थोडा हादरला. चेतना, मला वाटलं इकडचं घर तू आपलं म्हणतच असशील, पण तसं काहीच दिसत नाहीये. मी तिकडे आलेच कदाचित तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं देईलच, त्यामुळं मी काही तुम्हाला परत फोन करणार नाही. एवढं बोलून चेतनाने फोन खाली ठेवला. चेतनाची आई हे सगळं ऐकत होती. मग त्यांनी चेतनाकडून नक्की काय भानगड आहे हे जाणून घेतलं. चेतना, अगं काय ऐकते मी हे? चेतना म्हणाली, आई बरोबरच बोललीये मी. खूप दिवसांपासून ऐकत आली आहे त्यांचं. सासूबाईंच्या वागण्याचं नवल करावं तितकं कमीच. घरी अशा मावशी कामासाठी म्हणून येतात. सासूबाई तिच्याशी खूपच गोड गोड बोलतात. तिला चार पैसे जास्त देऊन कामही करून घेतात. मी सगळी कामं करते, तेही कुठलाही मोबदला न घेता, तरीही त्या मला सतत टॉर्चर करत असतात. कामवालीला खूप चांगली वागणूक मिळते, त्याहीपेक्षा वाईट वागणूक मला मिळते. त्या माझ्याशी गोड बोलल्या तर चांगलंच वाटणार आहे ना मला. पण नाही, सगळ्यांचं करूनसुद्धा मला जर अशी वागणूक मिळणार असेल तर माझं अस्तित्व एक मोलकरीण म्हणूनच राहिलं ना. यात काही शंका वाटते का तुला? तिची आई म्हणाली, पण विकासरावांना तू असं बोलायला नको होतं चेतना. अगं आई, तुम्ही कोणी जरी आलात ना तरीही सासूबाई मनमोकळेपणाने कुणाशी बोलत नाही. माहेरहून कधी कोण आलं की त्या मला धारेवरच धरल्याशिवाय राहत नाहीत. तुम्ही येऊनच नये का मग मला भेटायला? त्यांच्या वागण्यावरूनच तर हेच वाटतं. नातं माझ्या आईवडिलांशी आहे, त्यांचं ते विसरतायत. अगं मोलकरीण म्हणजे काय माहिती आहे का तुला? काम करून जी त्याचा मोबदला घेते ती म्हणजे मोलकरीण. पण ते तुझं घर आहे, तुला ते सगळं करावंच लागणार आहे. चेतनाची आई तिला समजावत होती.
चेतना, आई, माझं कामाबद्दल काहीही म्हणणं नाही, ते मी अगदी कर्तव्य म्हणून करेल. फक्त सुसंवाद पाहिजे ना त्या नात्यात, एवढंच माझं म्हणणं आहे गं. सासूपणाचा हेका असतो, पण सुसंवादाचाही तितकीच गरज आहे. आज सासूबाई बाहेरच्या लोकांशी चांगलं वागतायत, चांगलं बोलताहेत. मलाही चांगलंच बोलणं हवंय. चांगल्या शब्दांची मीही भुकेली आहे गं. दुसरं काही नको मला. चेतना आपल्या आईशी अगदी मनमोकळेपणाने बोलत होती. ती बोलत होती, पण तिचा मोबाईल फोन चालूच होता. हे सगळं बोलणं विकासने ऐकलं होतं. चेतनाला कळू नये म्हणून आपला फोन लगेच विकासने बंद केला. चेतनाला संशयही आला नाही. राखी पौर्णिमा झाली. परत सासरी जाण्याचा दिवस उजाडला. चेतनाच्या आवडीनिवडीची सगळी यथासांग देण्यात आलं. चेतना सासरी आली आपल्या माहेरच्या आठवणींचा खजाना घेऊन. घरी जाताच आपल्याला नेहमी चेहऱ्यावर आढ्या असलेल्या सासूबाई चक्क हसून बोलत होत्या हे दिसून आलं. फक्त सासूबाईंचाच चेहरा नाही, तर एकूण घरातलं सगळं वातावरण हसून आणि खेळून होतं. हे सगळं पाहून चेतनाला आकाश ठेंगणं वाटू लागलं. घरात एवढा मोठा बदल कसा काय झाला हे विकासलाही तिने रात्री विचारलंच. विकास म्हणाला, काही नाही, तू नको एवढा विचार करूस. चेतना म्हणाली, अच्छा, तर मला असंच माहेरी जावं लागेल सारखं सारखं, म्हणजे सासूबाई हसून हसून खेळून तरी राहतील. विकास, म्हणजे काय? तू माहेरी जा आणि जसंच तसं आईच्या स्वभावाचं कथन कर. चेतना, म्हणजे? असं का म्हणताय तुम्ही विकास? अजूनही कळून न कळाल्यासारखं करतेस तू. चेतनाला काही कळत नव्हतं विकास असं का बोलतोय ते. मग ती त्याला म्हणाली, कोड्यात का बोलत आहात? काय ते स्पष्ट बोला विकास. मी तुझं त्या दिवशीचं बोलणं सगळं ऐकलंय. त्या दिवशी तू फोन कट केलाच नव्हतास, म्हणून मला सगळं बोलणं ऐकू येत होतं. चेतनाला अपराधासारखं वाटू लागलं. शर्मेनं तिची विकासकडे पाहण्याची हिंमत होत नव्हती. मग खूप हिंमत करून ती विकासशी बोलू लागली. चेतना, विकास, खरंच माझं चुकलं, पण इकडं मी कुठलीच तक्रार करू शकत नाही. तुम्हीही काही ऐकून घ्यायला तयार नसता. मी फक्त मन आपल्या माणसांबरोबर मोकळं करू शकते. इथं आपलं असं कुणीच मला नाही आहे, अगदी तुम्हीसुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनमोकळा संवाद असायलाच पाहिजे एकमेकांमध्ये, तरच नाती फुलतात. संवाद होण्याऐवजी वाद झाले तर ते वाद विकोपाला जाऊन नाती दुभंगतात.
चेतना, मग तू बोललं पाहिजेस मनमोकळेपणाने. तेव्हा चेतना म्हणाली, आपल्या घरात एकमेकांना गृहीत धरलं जातं, म्हणून विसंवाद होतात. मला हे एकमेकांना गृहीत धरणं नकोय. विसंवादाचे मूळ कारण असतं गृहीत धरणं. खरंच मला माहिती नव्हतं तू हे सगळं ऐकत होतास ते. तुला जेव्हा कळलं तेव्हा खरं तर माझ्या पायाखालची जमीन हलली. मला वाटलं मला आता ओरडा बसेल, पण एका दृष्टीने बरं झालं तू सगळं ऐकलं ते. विकास, हां, म्हणजे आता प्रत्येक वेळी तू काही ना काही निमित्त काढून माहेरी जाशील.
आणि मी नेहमीप्रमाणे कॉल करेल आणि तू आपलं
मी नेहमीप्रमाणे मन मोकळं करशील. असं सारखं सारखं नाही करता येणार हं. चेतना थोडं लाजीरवाणी होऊनच म्हणाली, असं तर आता मी स्वप्नातही नाही करणार. असे म्हणून दोघेही एकमेकांशी खूप दिवसांनी मनमोकळ्या गप्पा मारत झोपी गेले. मंडळी, कुठलंही नातं टिकवायचं असेल, फुलवायचं असेल तर एकमेकांमध्ये मनमोकळा संवाद हा असायलाच हवा.
यात कुठलाही
इगो किंवा ॲटिट्यूड असता कामा नये. बऱ्याचदा एकमेकांच्या शैक्षणिक बाबतीत, दिसण्याच्या बाबतीत, बोलण्याच्या पद्धतीवरून इगो किंवा ॲटिट्यूड हा आडवा येतो. मग याची परिणिती म्हणून नाती जुळण्याऐवजी तुटतात. म्हणून चेतना आणि विकास यांनी देखील आपले नातं टिकवण्यासाठी संवाद साधला.
साथ.
धन्यवाद.